नमस्कार, मी अनिता पाध्ये. चित्रपट क्षेत्राशी निगडीत मायाजाल या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज मी बोलणार आहे ख्यातनाम संगीतकार खय्याम यांच्याविषयी. मी जेव्हा शाळेमध्ये होते तेव्हा पहिल्यांदा मी जे त्यांचं गाणं ऐकलं होतं ते होतं फुटपाथ चित्रपटामधलं शामे गम की कसम, जे आजही माझं खूप आवडतं गाणं आहे. आणि ते तलत मेहमुद यांच्या आवाजातलं गाणं मला खूप त्यावेळेला भावलं होतं. त्याच्यानंतर जसजशी मी मोठी होत गेले त्यानंतर मी त्यांची रजिया सुलतानमधली गाणी ऐकली, कभी कभीची गाणी ऐकली. ते वय असं असतं ना की त्या वयामध्ये हे सगळं बघितलं जात नाही की अच्छा या गाण्याचं संगीतकार कोण आहे, या गाण्याचे गायक फक्त माहिती असतात, पण या गाण्याचे संगीतकार कोण आहेत किंवा गीतकार कोण आहेत याकडे त्या वयामध्ये फारसं लक्ष दिलं जात नाही. आणि माझ्या बाबतीतही तेच झालं होतं. मी कॉलेजमध्ये असताना जेव्हा फ्रीलान्सिंग तत्वावरती सिनेलेखन करायला सुरुवात केली त्यावेळेला मी ह्या सगळ्या गोष्टींकडे जातीने लक्ष द्यायला सुरुवात केलं की अमकं एक गाणं आहे तर त्याचं जे गीतकार कोण आहे किंवा संगीतकार कोण आहे. तर त्या काळामध्ये असं असायचं की रेडिओ हा विविध भारतीमध्ये हे जेव्हा सं दुपारची गाणी लागत चार वाजता तर त्यावेळेला हे सगळी माहिती दिली जात असते, किंवा कॅसेटच्या छोट्या याच्या ऑडिओ गाण्याच्या, चित्रपटाच्या गाण्याच्या, त्याच्यावरती ही सगळी माहिती असायची. तर हा एक प्रमुख दोन हे सोर्स असायचे. आणि मला नंतर म्हणजे ते हे जेव्हा कळलं तर मला असं वाटलं की अरे ही जी सगळी माझी आवडती गाणी आहेत, कभी कभी मधली असतील, रजिया सुलतानची असतील किंवा शंकर हुसेन या चित्रपटामधली, म्हणजे तो चित्रपट फारसा चालला नाही, मात्र आप यूं फासलो से लताबाईंचं त्यातलं गाणं आहे ते अतिशय सुमधुर गाणं आहे, किंवा नाजूक सी लडकी हे मोहम्मद रफी यांचं गाणं आहे ह्या त्या चित्रपटामधलं, ते आजही खूप लोकप्रिय आहे. तर ह्या सगळ्या गाण्यांचे जे संगीतकार आहेत ते खय्यामजी आहेत. जेव्हा मी या सिनेपत्रकार म्हणून ह्या चि चित्रपटसृष्टीमध्ये काम करायला सुरुवात केलं तेव्हा एकदा एका गाण्याच्या रेकॉर्डिंगसाठी म्हणून मी पहिल्यांदा खय्यामजींना भेटले. त्या चित्रपटाचं नाव होतं जाने वफा. आणि मी त्यापर्यंत त्याच्या आधी मी लक्ष्मीकांत प्यारेलाल किंवा दुसऱ्या काही अनु मलिक वगैरे ह्या संगीतकारांच्या रेकॉर्डिंगला मी गेले होते कव्हरेजसाठी वगैरे, आणि असं आम्हाला अगदी खूप चांगला रिस्पॉन्स मला मिळाला होता. म्हणजे लक्ष्मीजी सुद्धा, लक्ष्मींची तर माझी काय छानशी मैत्री होती, मी त्याच्याबद्दलही कधी बोलेन. तर ते अगदी सगळं मला अगत्याने सगळं सांगत असत की कुठलं गाणं आम्ही आता रेकॉर्ड करतो आहे आणि काय आहे सिच्युएशन, काय आहे गाण्याची वगैरे सगळं सगळं हे करत सांगत असत. अनु मलिक पण तसंच असायचं. मात्र खय्यामजींना मी जेव्हा भेटायला गेले त्या रेकॉर्डिंगला जाने वफाच्या, तेव्हा त्या काचेच्या खिडकीतून त्यांनी माझ्याकडे बघितलं तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरती असा एक त्रासिक भाव आहे ना, तो असा निर्माण झाला, ज्याचा असा एक प्रश्न होता की कोण ही मुलगी आहे आणि ही कशाला भेटायला आलेली आहे. तर मला हे थोडंसं वेगळं वाटलं की अरे बापरे, म्हणजे बाकीच्या संगीतकारांकडे तोपर्यंत इतका चांगला अनुभव आला आणि आपलं आवड येणं खय्यामजींना आवडलेलं दिसत नाहीये. त्याच्यानंतर मग त्यांनी मला सांगितलं की माझं गाणं रेकॉर्ड झालं ना की मग मी तुझ्याशी बोलेन, तर आत्ता मी काही बोलणार नाही वगैरे. आणि असं ना म्हणजे रूढ नसलं तरी सुद्धा स्पष्ट बोलणं त्यांचं होतं. त्यावेळेला त्यांच्या पत्नी आणि ख्यातनाम गायिका जगजीत कौर या सुद्धा तिकडे हजर होत्या आणि त्यांचे इतका गोड चेहरा आणि गोड हसणं आहे ना, ती अशी वाऱ्याची झुळूक असल्यासारखं त्या सगळ्या वातावरणामध्ये होतं. त्यांचा मुलगा प्रदीप, ज्याच्याशी नंतर माझी खूप चांगली मैत्री झाली अशी, तर ते तो सुद्धा तिथे होता आणि तोच या चित्रपटाचा त्या नायक होता. आणि गाणं वगैरे रेकॉर्ड झालं आणि त्याच्यानंतर मग खय्यामजींनी काही जे प्रश्न विचारले मुलाखतीमध्ये त्याची उत्तरं दिली होती. मात्र मला असं वाटलं होतं की हे जरा फार थोडेसे म्हणजे कडक व्यक्तिमत्व आहे. त्याच्यानंतर ना माझा फारसा काही खय्यामजींबरोबर नंतर संवाद काही झाला नाही किंवा मुलाखत झाली नाही. तो एकदम जो मुहूर्त किंवा सुमुहूर्त असं मी म्हणेन त्याला, तो सापडला ते दोन हजार दोनच्या सुमारास. त्यावेळेला मी कमाल अमरोही दिग्दर्शक आणि मीना कुमारी यांच्या आयुष्यावर आधारित इश्काचा जहरी प्याला हे माझं जे पुस्तक आहे तर त्याचं मी काम करत होते आणि अनेक लोकांना या दोन दोघांशी जे संबंधित लोक होते, त्यांचे नातेवाईक होते दोघांचे, त्यांच्याशी मी भेटीगाठी करत होते माहिती अधिक अधिक माहिती मिळवण्यासाठी. आणि खय्यामजी हे केवळ रझिया सुलतान आणि शंकर हुसेन हे दोन्ही चित्रपट जे कमाल अमरोहींनी बनवले होते, तर त्या चित्रपटाचे नुसते संगीतकारच नव्हते, तर पाकिजा हा जो काही अनेक वर्ष बंद पडला होता चित्रपट कमाल अमरोही आणि मीना कुमारी यांच्यामध्ये दूरत्व आल्यामुळे, तो तो चित्रपट जो पुन्हा सुरू झाला ना, त्याचं सुद्धा प्रमुख कारण खय्यामजी आणि त्यांच्या पत्नी जगजीत कौर या होते. या या दोघांनी पुढाकार घेऊन या दोन्ही क्रिएटिव्ह लोकांना समजवलं होतं, मीना कुमारी आणि कमाल अमरोहींना, की तुमचे जे काही तात्विक मतभेद असतील किंवा काही पर्सनल जे मतभेद आहेत ते बाजूला ठेवून तुम्ही इतका सुंदर चित्रपट जो आहे तो तुम्ही असा बंद केलेला आहे तो न करता तो सुरू करा आणि तो पूर्ण करा. आणि पाकिस्तानी म्हणजे आजही अजरामर म्हणूनच त्या किंवा क्लासिक चित्रपट म्हणून त्या चित्रपटाची गणती होते. तर मला असं वाटतं तो चित्रपट करण्यामागे किंवा तो पूर्ण होण्यामागे खय्यामजींचा खूप मोठा वाटा आहे. तर त्यामुळे मी कमाल अमरोही आणि मीना कुमारी यांचं जेव्हा पुस्तक करायला घेतलं तर अर्थातच खय्यामजींना भेटणं अगदी म्हणजे महत्त्वाचं होतं. तर मी त्यांना एक दिवशी फोन केला की मला असं असं मी पुस्तक करते आहे आणि मला तुम्हाला भेटायचं आहे म्हणून. तर त्यांनी मला सांगितलं की ठीक आहे, आठ दिवसांनी मला फोन कर, मग मी तुला सांगतो. तेव्हाही त्यांचा थोडासा आवाज असा रूढ होता. तर मला असं मनामध्ये एक शंका आली की आता हे भेट बोलायला तयार होतील किंवा नाही. त्याच्यानंतर मी दुसऱ्या आठवड्यामध्ये त्यांना फोन केला तर त्यांनी मला सांगितलं की ऐसा करो, तुम संडे सुबह बारह बजे मुझे मेरे घर पे आ जाओ. ते जुहूला राहत असत. तर मेरे घर पे आ जाओ, मैं सिर्फ बीस मिनट आपको दूंगा, इससे ज्यादा वक्त मेरे पास नहीं होगा और आप टाइम पे आइए, मैं बहुत पंक्चुअल आदमी हूँ. आता असं त्यांनी असं म्हणत त्यांनी फोन ठेवला. आता मला हा खरा प्रश्न पडला की कसं आहे ना की लेख एखाद्या वृत्तपत्रामध्ये किंवा मासिकामध्ये तुम्ही लेख लिहिता किंवा मुलाखत लिहित करता तर त्याच्यासाठी वीस मिनिट हा तसा पुरेसा काळ आहे, वेळ आहे, म्हणजे की त्याच्यामध्ये तुम्हाला जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत ते तुम्ही विचारू शकता, कारण त्याच्यामध्ये असं फापट पसारा लिहिण्यासारखं जागा पण नसते वृत्तपत्रामध्ये किंवा मासिकामध्ये, ते थोडक्यामध्ये ते सगळं आपल्याला लिहायचं असतं. त्याच्यामुळे ते ठीक आहे. मात्र पुस्तकासाठी जर का मला कोणाशी बोलायचं आहे तर मला त्याच्यामध्ये खूप डिटेलिंगमध्ये, मी पुस्तक लिहिताना खूप डिटेलमध्ये लिहिते, त्याच्यामुळे त्यातलं तर सगळं भाग तो येणं, त्यांचं बोलणं, त्यांच्याशी डिटेलमध्ये बोलणं करणं खूप गरजेचं होतं. त्याच्यामुळे मला असं वाटलं बापरे वीस मिनिटं कशी काय मला पुरी होतील. तर मी म्हटलं बरोबर ठीक आहे, आपण जाऊन बघूया, मग पाहिजे तर त्यांच्याकडनं आणखीन एखाद आणखीन एक भेटीचं आपण त्यांच्याकडनं मागूया की मला अजून एक तुम्ही भेट द्या थोडंसं बोलण्यासाठी काही राहिलं तर. तर म्हणून मी बरोबर बारा वाजता त्यांच्याकडे गेले. तर ते आले आतल्या रूममधून, त्यांना ते प्रदीपनी सांगितलं की असं असं आले, तर हो करून ते आले. आल्यानंतर मग मी त्यांना माझ्या पुस्तकाची पार्श्वभूमी सांगितली. आणि मी खूप कोणाशी जेव्हा मी मुलाखत घ्यायला जाते किंवा पुस्तकासाठी बोलण्यासाठी जाते तर मी होमवर्क तयार करून जाते की कोणी कोणाबरोबर किती काम केलं आहे आणि कसं काम केलं आहे, किंवा त्या संदर्भामध्ये मी काही किस्से ऐकले असतील किंवा काही, तर ह्या सगळ्याचा एक अभ्यास करून मी त्या व्यक्तीला भेटते की जेणेकरून त्याला बोलतं होण्यासाठी एक चांगला वाव मिळतो पत पत्रकारासाठी किंवा लेखिकेसाठी. नाहीतर जर का मलाच काही माहिती नसेल तर तो ती समोरची व्यक्ती असेल ना, ती तेवढंच बोलेल जेवढं त्याला बोलायचं आहे. त्याच्यामुळे मी हा होमवर्क सगळा करून गेल्या आणि मी त्यांना काही प्रश्न विचारले आणि खय्यामजींनी बोलायला सुरुवात केली. आणि असं झालं की थोड्या वेळाने ना माझं सहज असं खय्यामजी बसले होते समोरच्या सोफ्यावरती, मी या बाजूला बसले होते आणि त्यांच्या पाठीमागे घड्याळ होतं. तर मी सहज बघितलं पाठीमागे तर वीस मिनिटं कधीच होऊन गेली होती, म्हणजे जवळजवळ तास व्हायला आला होता. परंतु मी ना मला असं वाटलं की ह्यांना आठवण नको करूया की आपण आता फक्त वीस मिनिटं होऊन गेलेली आहे आणि तुम्ही मला सांगितलं की मी फक्त वीस मिनिटं भेटेन. यांचं लक्ष गेलं घड्याळाकडे किंवा हे म्हणाले आता थांब, मला आता वेळ नाहीये म्हणजे पुढे बोलायला, तर बघूया आपण आपलं बोलतं बोलणं चालू ठेवूया. म्हणून मी असं सगळं बोलणं चालू ठेवलं. आणि मी तुम्हाला सांगते, नंतर जेव्हा त्यांच्याशी माझं बोलणं संपलं तर तेव्हा मी घड्याळ बघितलं तर जवळजवळ दोन अडीच वाजले होते, म्हणजे दोन तासापेक्षा पण जास्त वेळ खय्यामजी माझ्याशी बोलत होते. आणि मला म्हणजे माझी मुलाखत त्यांची जी संपली पुस्तकाबाबतची, त्याच्यानंतर मला त्यांच्या चेहऱ्यावरनं असं जाणवलं की ते खुश झाले आहेत की मी त्यांना जे काही प्रश्न विचारले किंवा ते जे बोलत असताना काही मी उपप्रश्न विचारले, कारण समोरचं जेव्हा बोलतो त्याच्यामध्ये एक बिटवीन the lines पण असतात आणि त्या तुम्हाला कॅच करणं गरजेचं असतं. तर ते सगळं मी विचारल्यानंतर ते ना त्यांना तो सगळं बरं वाटलं असेल की हिने खूप डिटेलमध्ये आपल्याशी ही बोलली आहे म्हणून. आणि मग त्यांनी जगजीतजींना हाक मारली आणि त्या आल्या जेव्हा हॉलमध्ये तेव्हा त्यांनी सांगितलं की ये अनिता है, कारण त्यांना ही जी काही मी ते जाने वफाच्या वेळेला भेटले होते नाईन्टीज मध्ये, त्यांना ते आठवतही नसावं मी त्यांना भेटले होते हे. तर त्यावेळेला असं त्यांनी माझी ओळख करून दिली जगजीतजींची आणि त्यांनी सांगितलं की ये अनिता है, ये बहुत होनहार लडकी है और इसको ना बहुत मालूमात है. म्हणजे त्यांना असं म्हणण्याचा त्यांचा उद्देश होता की हिला चित्रपटसृष्टीमधली खूप माहिती आहे और ये असं त्यांनी ही पुस्तक करते वगैरे असं वगैरे अशा पद्धतीने त्यांनी ते सगळं माझं खूप कौतुक केलं. इतकं म्हणजे काही जगजीतजींना एवढं त्यांनी माझ्याबद्दल सांगितलं की मला थोडीशी शरम वाटली की अरे माझी खूपच स्तुती करतायत. त्यानंतर त्यांनी मला मग मी त्यांना जाता जाता म्हटलं की अजून काही समजा मी ही मुलाखत ऐकल्यानंतर मला असं वाटलं की काही राहिलं आहे तर मी तुम्हाला पुन्हा तुमच्याशी संपर्क करू का? तर ते मला म्हणाले हा हा बिटिया, जब तुम्हें जब भी होगा ना कुछ अगर तुम्हें लगा तो तुम जरूर मुझे फोन कर सकते हो और मैं तुम्हें मिलूंगा जरूर. आणि त्या दिवशी ते त्यांनी जे बिटिया मला म्हटलं ना ते शेवटपर्यंत खय्यामजी मला बिटिया म्हणत असत. त्याच्यानंतर जेव्हा हे पुस्तक पूर्ण झालं माझं इश्काचा जहरी प्याला, तर त्याच्यानंतर काय घडलं ना हे मी तुम्हाला पुढच्या एपिसोडमध्ये सांगते. तोपर्यंत बघत राहा मायाजाल. धन्यवाद.